Hello friends, N M M S आणि आठवी स्कॉलरशिप या परीक्षांसाठी बुद्धिमत्ता चाचणीमध्ये अनेक प्रकारचे विषय असतात, घटक असतात. त्यातला आज घटक आपण सुरू करूया संख्या मालिका. या आधीच्या लाईव्ह सेशन्समध्ये आपण अक्षरमाला किंवा इंग्रजी वर्णमाला याच्यावर आधारित बरेचसे सेशन घेतले. आजपासून आपण संख्या मालिकेवर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, साधारणपणे पाच ते सहा प्रकारचे प्रश्न यावर विचारले जातात. तर त्यामधला एक प्रश्न प्रकार आहे तो म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधा. म्हणजे आपल्याला एक संख्यांची मालिका दिलेली असते आणि त्यामध्ये प्रश्नचिन्ह एक असतं आणि त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल त्याच्यासाठी चार ऑप्शन्स आपल्याला दिलेले असतात. मग आपल्याला त्या ज्या सर्व संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांमध्ये असणाऱ्या संबंधानुसार प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते शोधायचं असतं. आता हे जे प्रश्नचिन्ह आहे ते कुठेही असू शकतं, म्हणजे सर्वात शेवटी किंवा सुरुवातीला किंवा मध्ये कुठेही ते प्रश्नचिन्ह असू शकतं आणि त्यानुसार आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असतं. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून, ज्याच्यामध्ये आपल्याला पहिली संख्या मालिका अशी दिलेली आहे सात, सोळा, चौतीस, एकसष्ट, सत्त्याण्णव आणि शेवटी प्रश्नचिन्ह आहे. आता ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल त्याच्यासाठी चार पर्याय जे दिले त्यातला पहिला पर्याय एकशे तेहतीस आहे, दुसरा पर्याय एकशे बत्तीस, तिसरा एकशे बेचाळीस आणि एकशे त्रेपन्न यापैकी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. आता ह्या सर्व साईज संख्या दिलेत सात, सोळा, चौतीस, एकसष्ट, सत्त्याण्णव. सुरुवात आपण अशा पद्धतीची संख्या मालिका दिल्यानंतर पहिल्यांदा या संख्या मालिकेमध्ये दिलेल्या सर्व संख्यांचं निरीक्षण करायचं. म्हणजे या संख्या मालिकेमध्ये दिलेल्या संख्या ज्या आहेत त्या क्रमानं एकतर वाढत असतील किंवा क्रमानं कमी होत असतील. जर क्रमानं कमी होत असतील तर मागच्या संख्येमधून एखादी संख्या वजा केल्यानंतर पुढची संख्या मिळते का असा विचार करायचा, किंवा वाढत जात असतील तर मागच्या संख्येमध्ये एखादी संख्या मिळवल्यानंतर पुढची संख्या मिळते का असा विचार करायचा. मग त्याच्यासाठी सुरुवातीला या संख्या ज्या अर्थी क्रमाक्रमाने वाढत जात आहेत त्या अर्थी सलग दोन येणाऱ्या संख्यांच्या मधला आपण फरक बघूया. म्हणजे इथं सात मध्ये किती मिळवले तर सोळा मिळतील, तर सात अधिक नऊ बरोबर सोळा. सोळा आणि चौतीस मध्ये अठराचा फरक आहे, म्हणजे सोळा अधिक अठरा बरोबर चौतीस. चौतीस आणि एकसष्ट मध्ये सत्तावीसचा फरक आहे, चौतीस अधिक सत्तावीस एकसष्ट. मग एवढे दोन फरक किंवा सलग येणाऱ्या ज्या जोड्या आहेत, सलग येणाऱ्या संख्यांच्या ज्या जोड्या आहेत, पहिल्या तीन जोड्यांमध्ये आपल्याला हे तीन फरक मिळाले, नऊ, अठरा, सत्तावीस. म्हणजे आपल्याला क्लिक होतं की हे जे फरक आहेत सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधले ते क्रमाक्रमाने नऊच्या पटीतील आहेत. मग पुढचा फरक त्या लॉजिकनं छत्तीस पाहिजे, जो आहे का चेक करायचा, एकसष्ट अधिक छत्तीस सत्त्याण्णव मिळतात. म्हणजे ह्या सलग येणाऱ्या दोन संख्यांमधले जे फरक आहेत ते नऊच्या पटीनं वाढत जात आहेत, नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, सत्तावीस, छत्तीस. मग पुढचा जो फरक आहे, पुढचा फरक म्हणजेच सत्त्याण्णव आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणारी संख्या याच्यामधला नऊच्या पटीतील पुढची संख्या म्हणजेच पंचेचाळीस एवढा फरक असला पाहिजे. मग ती संख्या काढायला या सत्त्याण्णव मध्ये पंचेचाळीस आपल्याला मिळवावे लागतील, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला संख्या मिळेल. मग सत्त्याण्णव अधिक पंचेचाळीस ही जर बेरीज केली तर सात आणि पाच बाराचा एक, एकशे बेचाळीस येईल. या अर्थ याचा अर्थ या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या येईल एकशे बेचाळीस. आता हा पर्याय आपल्याला दिला आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये, त्यामुळं या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल एकशे बेचाळीस, पर्याय क्रमांक तीन. तर हा असा संबंध असतो. अशा पद्धतीने आपल्याला त्या दिलेल्या संख्यांमध्ये पहिल्यांदा संबंध शोधायचा असतो आणि तो संबंध शोधल्यानंतर मग त्याच संबंधानुसार प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कोणती येईल ते शोधायचं असतं. पुढचा प्रश्न पाहू. पुढच्या प्रश्नामध्ये पुन्हा एकदा एक संख्या मालिका आपल्याला दिलेली आहे, ज्याच्यामध्ये संख्या आहेत एकवीस, एकतीस, त्रेचाळीस, सत्तावन्न, त्र्याहत्तर आणि शेवटी प्रश्नचिन्ह आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी एक्क्याण्णव असेल की त्र्याण्णव, नव्वद की ब्याण्णव हा प्रश्न आहे. आता इथेही संख्या क्रमाक्रमानं वाढत जात आहेत, फक्त ते कोणत्या क्रमानं वाढत जातात आपण बघूया. एकवीस आणि एकतीसमध्ये दहाचा फरक आहे, एकतीस आणि त्रेचाळीसमध्ये बाराचा फरक आहे, त्रेचाळीस आणि सत्तावन्न चौदाचा फरक आहे, सत्तावन्न अधिक सोळा त्र्याहत्तर. मग हे जे फरक आहेत तर ते फरक म्हणजेच दहा नंतर येणाऱ्या क्रमाने येणाऱ्या समसंख्या इतका तो फरक आहे. त्या लॉजिकनुसार पुढचा जो फरक आहे तो अठरा असायला पाहिजे, म्हणजे त्र्याहत्तरमध्ये अठरा जर आपण मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळायला पाहिजे. मग आठ आणि तीन अकरा, आठचा एक एक्क्याण्णव मिळेल. याचा अर्थ या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या एक्क्याण्णव येईल या लॉजिकनुसार, जे आपल्याला इथं पर्याय क्रमांक एक मध्ये दिले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तर हा एक संबंध इथं झाला. किंवा यालाच एखाद्या दिलेल्या प्रश्नामध्ये आपल्याला संबंध वेगवेगळ्या पद्धतीनं जोडता येऊ शकतो. म्हणजे हा एक जो विचार आपण केला म्हणजे सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला फरक तो क्रमाक्रमाने येणाऱ्या समसंख्या होत्या, त्या पद्धतीने सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. किंवा इथं एकवीस ही जर संख्या आपण याचं निरीक्षण केलं तर इथं पाचचा वर्ग पंचवीस येतो आणि त्याच्यातून चार वजा केले तर एकवीस मिळतात, म्हणजे पाचच्या वर्गातून त्याच्या मागची नैसर्गिक संख्या वजा केली. एकतीससाठी त्याच लॉजिकनुसार सहाचा वर्ग वजा सहाच्या मागची नैसर्गिक संख्या पाच, छत्तीस वजा पाच एकतीस. त्यानंतर सातचा वर्ग वजा सहा, सातचा वर्ग एकोणपन्नास वजा सहा त्रेचाळीस. सत्तावन्नसाठी आठचा वर्ग वजा सात, आठचा वर्ग चौसष्ट वजा सात सत्तावन्न. किंवा त्र्याहत्तरसाठी नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा आठ त्र्याहत्तर मिळेल. मग या लॉजिकनुसार या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी दहाचा वर्ग घ्यायचा आहे, कारण पाचचा सहाचा सात आठ नऊ नंतर दहाचा वर्ग, त्याच्यातून वजा करायचा आहे त्याच्या मागची नैसर्गिक संख्या म्हणजे नऊ, म्हणजे मग आपल्याला त्या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल. मग दहाचा वर्ग शंभर, शंभर वजा नऊ ही जर वजाबाकी केली तर उत्तर मिळेल एक्क्याण्णव, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल एक्क्याण्णव आणि हे दिले आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणजे उत्तर आपल्याला एक्क्याण्णवच मिळणार आहे दोन्ही केसेसमध्ये, कुठल्याही पद्धतीने विचार केला तर. तर अशा पद्धतीने काही वेळेला एकाच प्रश्नासाठी दोन किंवा तीन वेगवेगळ्या पद्धतीने आपण संबंध जोडू शकतो आणि त्याच्यानुसार त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो.
तर ह्या पद्धतीनं कोणत्या पद्धतीनं आपण उत्तर मिळवतो हे महत्त्वाचं नाही, आपण ते उत्तर किती अचूक आणि किती लवकर मिळवतोय हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण या स्पर्धा परीक्षेमध्ये अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची उत्तरं कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला मिळवायची असतात. जेवढ्या कमीत कमी वेळेमध्ये आपण त्या प्रश्नाची उत्तरं मिळवू तेवढे जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला सोडवायला मिळतात आणि मग आपला स्कोअर तिथं वाढू शकतो. तर त्यामुळं कुठल्याही पद्धतीचा उपयोग करून त्या प्रश्नाचं उत्तर कमीत कमी वेळेमध्ये मिळवणं हे महत्त्वाचं असतं. तर हा आणखी एक प्रश्न, पुढचा एक प्रश्न पाहू आता, ज्याच्यासाठी संख्या आहेत वीस, पंचवीस, एकतीस, अडतीस, सेहेचाळीस आणि शेवटी प्रश्नचिन्ह आहे. आणि प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या छप्पन्न असेल, पंचावन्न, चोपन्न की त्रेपन्न असा प्रश्न आहे. आता पुन्हा एकदा या सर्व संख्या वीस, पंचवीस, एकतीस क्रमाक्रमाने वाढत जातात. सलग दोन संख्यांच्या मधला फरक बघू. वीस अधिक पाच पंचवीस मिळेल, पंचवीसमध्ये सहा मिळवले तर एकतीस, एकतीस अधिक सात अडतीस, अडतीस अधिक आठ सेहेचाळीस, म्हणजे फरक जे आहेत ते पाच, सहा, सात, आठ अशा पाच नंतर येणाऱ्या क्रमानं नैसर्गिक संख्या आहेत. मग पुढचा जो फरक आहे तो आठ नंतर येणारी नैसर्गिक संख्या म्हणजे नऊ आहे. तर सेहेचाळीसमध्ये जर नऊ मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल. मग सेहेचाळीस अधिक नऊ ही जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळेल पंचावन्न. त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल पंचावन्न. आता हा पर्याय आपल्याला दिला आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. तर हा आणखी एक प्रश्न पुढचा बघू आता. आठ, नऊ, तेरा, बावीस, अडतीस, त्रेसष्ट आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या जागी काय असेल? पहिला पर्याय एकोणनव्वद दिला आहे, दुसरा पर्याय एकशे नऊ, तिसरा नव्याण्णव, चौथा एकोणऐंशी. पुन्हा एकदा संख्या क्रमाक्रमाने वाढत जातात. आपण पहिल्यांदा त्यांच्यामधला फरक बघूया. आठ आणि नऊ मध्ये एकचाच फरक आहे, कारण आठ अधिक एक बरोबर नऊ, नऊ अधिक चार तेरा, तेरा आणि बावीस मध्ये नऊचा फरक आहे, तेरा अधिक नऊ बरोबर बावीस, बावीस अधिक सोळा अडतीस, अडतीस आणि त्रेसष्ट मध्ये पंचवीसचा फरक आहे. मग सलग दोन येणाऱ्या संख्यांचे मधले हे जे फरक आपण यांचं जर निरीक्षण केलं तर ते फरक एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस अशा सलग येणाऱ्या पूर्ण वर्ग संख्या आहेत.
मग पूर्ण वर्ग संख्या असे जर फरक असतील तर पुढचा जो फरक आहे त्रेसष्ट आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या याच्यामध्ये पंचवीस नंतर येणारी पूर्ण वर्ग संख्या असली पाहिजे. मग पंचवीस नंतर येणारी पूर्ण वर्ग संख्या म्हणजे सहाचा वर्ग छत्तीस. याचा अर्थ या त्रेसष्टमध्ये छत्तीस जर आपण मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल. मग त्रेसष्ट अधिक छत्तीस ही जर बेरीज केली तर उत्तर येईल नव्याण्णव. त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल नव्याण्णव. हे दिले आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. ओके, आता पुढचा प्रश्न अकरा, चोवीस, एकोणचाळीस, छप्पन आणि प्रश्नचिन्ह. आता चारच संख्या आहेत आणि मग प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधायला आपल्याला चार पर्याय दिले, त्यातला पहिला पंच्याहत्तर आहे, त्यानंतर अठ्ठ्याहत्तर, चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याऐंशी यापैकी योग्य आपल्याला पर्याय शोधायचा आहे. मग पुन्हा एकदा सलग येणाऱ्या संख्यांच्या मधला फरक पहिल्यांदा आपण बघूया, तिथून सुरुवात करायची. जर फरक पाहून उत्तर नाही मिळालं तर मग दुसरा काही संबंध आहे का त्यासाठी विचार करायचा. मग अकरा आणि चोवीस मध्ये तेराचा फरक आहे, अकरा अधिक तेरा बरोबर चोवीस. चोवीस आणि एकोणचाळीस मध्ये पंधराचा फरक आहे, चोवीस अधिक पंधरा एकोणचाळीस. एकोणचाळीस आणि छप्पन मध्ये सतराचा फरक आहे. मग तेरा, पंधरा, सतरा या संख्यांचं निरीक्षण केलं तर या सलग येणाऱ्या विषम संख्या आहेत. म्हणजे पुढचा जो फरक आहे ते सतरा नंतर येणारी विषम संख्या म्हणजे एकोणीस असायला पाहिजे. म्हणजे छप्पन मध्ये जर एकोणीस मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल. मग छप्पन अधिक एकोणीस उत्तर पंच्याहत्तर मिळेल आपल्याला. त्यामुळे प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक एक. पुढचा एक प्रश्न, चार, सोळा, छत्तीस, चौसष्ट, शंभर आणि प्रश्नचिन्ह आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी एकशे चव्वेचाळीस असेल की एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस की एकशे चोपन्न असा प्रश्न आहे. आता या प्रश्नामध्ये आपल्याला या सर्व संख्यांचं जर निरीक्षण केलं, चार, सोळा, छत्तीस, चौसष्ट, शंभर ह्या संख्या पूर्ण वर्ग दिसत आहेत. मग ह्याच्यासाठी आपल्याला किमान एक ते तीस वर्ग हे तोंडपाठ पाहिजेत आणि घन किमान एक ते दहा.
त्याच्या पुढचे घन किंवा वर्ग हे शोधता येतात आपल्याला, त्याच्यासाठी अगदी सोप्या सोप्या पद्धती आहेत, त्याही डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे, ते शोधता येईल तुम्हाला. पण हे जे घन आणि वर्ग आहेत एक ते तीस आणि एक ते दहाचे घन, ते मात्र तोंडपाठच पाहिजे, तरच आपण अशा पद्धतीचं कॅल कॅल्क्युलेशन जे आहे ते फास्ट आपण करू शकतो. तर अशा पद्धतीचे प्रश्न आपण इथं आता पाहतोय की तुम्ही सुद्धा हे प्रश्न सोडवत चला. ज्यावेळेला मी प्रश्न इथे लिहितोय किंवा ऑप्शन लिहितोय त्यावर तुम्ही सुद्धा त्याच्यावर विचार करा, म्हणजे मग त्या पद्धतीने तुम्हाला विचार करता येईल, त्या पद्धतीने तुमचा अभ्यासही होईल. ओके, आता इथं हे सर्व जे आहेत ते पूर्ण वर्ग आहेत, फक्त इथं हे जे पूर्ण वर्ग आहेत ते सलग येणारे पूर्ण वर्ग नाहीत. म्हणजे इथं चार हा दोनचा वर्ग आहे, सोळा चारचा वर्ग आहे, छत्तीस सहाचा आहे, आठचा वर्ग चौसष्ट आणि दहाचा वर्ग शंभर. आता ह्या सर्व संख्या जर आपण पाहिल्या दोन, चार, सहा, आठ, दहा, तर या सलग येणाऱ्या समसंख्या, थोडक्यात ही संख्या मालिका आपल्याला अशी दिली की सलग येणाऱ्या समसंख्यांचे वर्ग. मग आता दहा नंतर येणारी समसंख्या बारा आहे, त्यामुळे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी बाराचा वर्ग असायला पाहिजे. मग बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आहे, ही संख्या असेल प्रश्नचिन्हाच्या जागी, आणि हे आपल्याला दिले पर्याय क्रमांक एक मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तर असाही संबंध एक असू शकतो वर्गाचा. आता जसं इथं समसंख्यांचे वर्ग दिले, सलग येणाऱ्या समसंख्यांचे, कदाचित दुसरा एखादा प्रश्न असा तयार केला जाऊ शकतो ज्याच्यामध्ये सलग येणाऱ्या विषम संख्यांचे वर्ग असतील किंवा सलग येणाऱ्या घनसंख्या असतील किंवा सलग येणाऱ्या समसंख्यांचे घन असतील. तर असे बरेचसे प्रश्न तयार करता येऊ शकतात. एक प्रश्न पाहिल्यानंतर आपल्याला ते लक्षात आलं पाहिजे की आणखी अशा पद्धतीचे किती प्रश्न बनवले जाऊ शकतात, कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. कारण ज्या प्रश्नांचा सराव आपण करतोय तेच प्रश्न परीक्षेला येतील असं नाही. आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं आहे किंवा लक्षात घ्यायचं आहे की असेही प्रश्न तयार केले जाऊ शकतात. काही प्रश्न स्वतःहूनही तयार करायचे, म्हणजे मग परीक्षेच्या दृष्टीने आपली तयार होते. तर पुढचा प्रश्न आहे, त्याच्यात संख्या आपल्याला दिलेली आहे दोन, पाच, अकरा, वीस, बत्तीस, सत्तेचाळीस आणि प्रश्नचिन्ह शेवटी दिले. तर त्या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कोणती असेल? पंच्याहत्तर, पासष्ट, चौसष्ट की चौऱ्याहत्तर हा प्रश्न आहे. आता ह्या संख्या मालिकेमधल्या संख्या पण क्रमाक्रमानं वाढत जात आहेत. पहिल्यांदा आपण त्या सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधला फरक बघू. दोन आणि पाच मध्ये तीनचा फरक आहे, म्हणजे दोन अधिक तीन बरोबर पाच, पाच अधिक सहा अकरा, अकरा अधिक नऊ वीस, वीस अधिक बारा बत्तीस, बत्तीस अधिक पंधरा सत्तेचाळीस. मग फरक पाहिल्यावर आपल्याला लगेच क्लिक होईल की या सर्व संख्या ज्या आहेत सलग येणारे फरक ते म्हणजे तीनच्या पटीतील आहेत. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, बारा, पंधरा. मग पुढचा जो फरक आहे तो तीनच्या पटीतली पुढची संख्या असली पाहिजे. मग पंधरा नंतर येणारी तीनच्या पटीतली संख्या म्हणजे अठरा.
मग या सत्तेचाळीसमध्ये अठरा जर मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या आपल्याला मिळेल. मग सात आणि आठ पंधरा, पासष्ट ही संख्या या प्रश्नचिन्हाच्या जागी येईल या लॉजिकनुसार. मग हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. ओके, आता पुढचा प्रश्न आहे दोन दोन चार बारा अठ्ठेचाळीस दोनशे चाळीस आणि प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी एक हजार चारशे चाळीस असेल की एक हजार चारशे पन्नास की एक हजार चारशे नव्वद की एक हजार चारशे एक्केचाळीस असा प्रश्न. काय काय प्रश्नामध्ये ज्या संख्या आपल्याला दिलेल्या असतात त्या थोड्या थोड्या फरकानं वाढत असतात आणि काय काय प्रश्नांमध्ये त्या खूप जास्त फरकानं वाढत असतात. जसं की ह्या प्रश्नामध्ये सुरुवातीला दोन दोन ही संख्या रिपीट झालेली आहेत, नंतर चार बारा अठ्ठेचाळीस दोनशे चाळीस अशा खूप फरकानं वाढत आहेत आणि जो पर्याय दिला आहे त्या पर्यायामध्ये सुद्धा ज्या संख्या आहेत त्या हजारच्या पुढच्या आहेत, म्हणजे ह्या संख्या खूप क्रमानं वाढतात. ज्यावेळी खूप क्रमानं संख्या वाढत असतील त्यावेळेला तिथे बेरजेच्या संबंधानुसार म्हणजे मागच्या संख्येमध्ये एखादी संख्या मिळवून आपल्याला एवढ्या जास्त फरकानं संख्या मिळत नाही, मग कदाचित तिथं गुणाकाराचा संबंध असू शकतो. मग पहिल्यांदा गुणाकार असा जर प्रश्न आला ज्याच्यामध्ये संख्या खूप फरकानं वाढत आहेत तर पहिल्यांदा गुणाकार चेक करायचा की गुणाकारानुसार मागच्या संख्येला एखाद्या संख्येने गुणल्यानंतर पुढची संख्या मिळते का. मग पहिल्या दोन संख्या रिपीट आहेत त्या तात्पुरत्या आपण बाजूला ठेवू. दोन आणि चार मध्ये आपण गुणाकार करूया. दोनला जर दोन न गुणलं तर चार मिळेल, चारला तीन न गुणलं तर बारा मिळेल, बाराला चार न गुणलं तर अठ्ठेचाळीस, मग त्या लॉजिकनुसार अठ्ठेचाळीसला पाच न गुणलं तर दोनशे चाळीस. मग इथं स क्लिअर संबंध आपल्या लक्षात येतोय की दोन न तीन न चार न पाच न अशा सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्येने गुणत गेल्यानंतर पुढच्या पुढच्या संख्या मिळतात. म्हणजे इथं एकनंच गुणलं पाहिजे, मग दोन गुणिले एक म्हणजेच दोन. तर असा संबंध या संख्यांच्या मध्ये आहे.
आता पुढची संख्या जर आपल्याला शोधायची असेल तर एक दोन तीन चार पाच न गुणल्यानंतर इथं दोनशे चाळीसला सहा न गुणलं तर प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला संख्या मिळेल. मग हा गुणाकार करायचा दोनशे चाळीस गुणिले सहा, सहा शून्य शून्य, सहा चौक चोवीस, सातशे दोन, सहा दोन बारा आणि दोन चौदा. ही संख्या असेल प्रश्नचिन्हाच्या जागी एक हजार चारशे चाळीस, म्हणजे दिले आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तर असं संख्यांचं निरीक्षण करून आपण गेस करू शकतो की कदाचित कोणता संबंध इथं असू शकतो आणि त्या पद्धतीनं जर विचार केला तर आपला वेळ त्याच्यामध्ये बराचसा वाचतो. तर हा आणखी एक प्रकारचा प्रश्न. पुढचा एक प्रश्न बघू ज्याच्यामध्ये संख्या आपल्याला दिलेली आहेत एकशे तेवीस, एकशे सेहेचाळीस, एकशे एकाहत्तर, एकशे अठ्ठ्याण्णव आणि शेवटी प्रश्नचिन्ह. मग इथं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी दोनशे बारा असेल की दोनशे सत्तावीस, दोनशे बत्तीस की दोनशे एक्केचाळीस असा प्रश्न आहे. आता या संख्या थोड्याशा मोठ्या आहेत, सुरुवातच त्यांची थोडीशी मोठी आहे. फरक जर पाहायला गेलो तर एकशे तेवीस आणि एकशे सेहेचाळीस मध्ये तेवीसचा फरक आहे, सेहेचाळीस आणि एकाहत्तर मध्ये पंचवीसचा फरक आहे, या दोन्हींच्या मध्ये सत्तावीसचा फरक आहे. मग तेवीस पंचवीस सत्तावीस नंतर पुढचा फरक एकोणतीस असला पाहिजे. मग एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये जर एकोणतीस मिळवले तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल, उत्तर येईल दोनशे सत्तावीस, जे इथं पर्याय क्रमांक दोन मध्ये दिले. हा एक पॅटर्न झाला. या पद्धतीने आपण उत्तर शोधू शकतो किंवा दुसराही संबंध या संख्या मालिकेमध्ये आपल्याला असा जोडता येईल जो पूर्ण वर्गांच्या जवळच आहे, म्हणजे एकशे तेवीस याच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या एकशे एकवीस आहे, जो वर्ग अकराचा आहे. मग अकराचा वर्ग अधिक दोन असा संबंध एकशे तेवीस साठी आपल्याला जोडता येईल. अकराचा वर्ग अधिक दोन एकशे तेवीस, त्याच्यानंतर बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस अधिक दोन एकशे सेहेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर अधिक दोन एकशे एकाहत्तर, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव अधिक दोन एकशे अठ्ठ्याण्णव. मग इथं अकरा बारा तेरा चौदा नंतर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी पंधराचा वर्ग असेल आणि त्याच्यामध्ये दोन मिळवायचा आहे. मग पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस अधिक दोन ही जर बेरीज केली तर उत्तर दोनशे सत्तावीस मिळेल. म्हणजे या पॅटर्ननं जरी कुणी विचार केला तरी सुद्धा उत्तर दोनशे सत्तावीसच मिळणार आहे आणि हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिला आहे. त्यामुळे हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. तर पुन्हा एकदा असाच एक पॅटर्न म्हणजे अशाच पद्धतीचा संबंध दोन वेगवेगळ्या पद्धतीनं एकाच प्रश्नासाठी जोडला जाऊ शकतो आणि त्याच्यानुसार उत्तर आपल्याला मिळवता येतं.
ओके, आता पुढचा एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये संख्या आहेत एक, आठ, बावीस, त्रेचाळीस, एकाहत्तर आणि शेवटी प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी एकशे सहा असेल, एकशे सात असेल, एकशे आठ की एकशे नऊ. मग आता इथेही संख्यांमधला फरक पहिल्यांदा आपण बघूया. एक आणि आठमध्ये सातचा फरक आहे, एक अधिक सात बरोबर आठ. आठ आणि बावीसमध्ये चौदाचा फरक आहे, आठ अधिक चौदा बरोबर बावीस, बावीस अधिक एकवीस त्रेचाळीस. म्हणजे इथं सात, चौदा आणि एकवीस हे तीन फरक पाहिल्याबरोबर आपल्याला इथला संबंध क्लिक होईल की या सातच्या पटीतल्या संख्या आहेत. मग पुढचा फरक त्रेचाळीस आणि एकाहत्तरमध्ये अठ्ठावीस आहे, जो पुन्हा एकदा सातच्या पटीतीलच संख्या आहे. म्हणजे पुढचा जो फरक आहे तो सातच्या पटीतील पुढची संख्या पाहिजे. मग अठ्ठावीस नंतर सातच्या पटीमधली संख्या पस्तीस आहे, याचा अर्थ एकाहत्तरमध्ये पस्तीस जर आपण मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल. मग एकाहत्तर अधिक पस्तीस उत्तर एकशे सहा मिळेल. ही संख्या असेल या प्रश्नचिन्हाच्या जागी. मग ही दिली आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तर हा आणखी एक प्रश्न अशा पद्धतीनं. पुढचा प्रश्न तो अगदी सोपा आहे. सहा, आठ, दहा, बारा, चौदा आणि प्रश्नचिन्ह. आता या प्रश्नासाठी आपल्याला पर्यायाची सुद्धा गरज नाही, तरी पर्याय आपण इथे लिहू अठरा, सोळा, चौदा आणि वीस. कधी कधी एवढा सोपा प्रश्न सुद्धा तिथं असतो. सलग दोन येणाऱ्या संख्यांच्या मधला फरक जर पाहिला तर तो, तो दोन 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 आहे प्रत्येक ठिकाणी. सहा अधिक दोन आठ, अधिक दोन दहा, अधिक दोन बारा, अधिक दोन चौदा, चौदा अधिक दोन सोळा ही संख्या असणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागी. किंवा या सलग येणाऱ्या समसंख्या आहेत असा सुद्धा इथं संबंध आहे. मग चौदा नंतर येणारी समसंख्या कोणती तर सोळा, त्यामुळे प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल सोळा. तर हा आणखी एक पद्धतीचा प्रश्न झाला. पुढचा पण संख्या तिथं एक, चार, अकरा, तेवीस आणि प्रश्नचिन्ह आहे. मग या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी एक्केचाळीस असेल, त्रेपन्न, सेहेचाळीस की एकशे दहा हा प्रश्न आहे. मग आता इथं एक, चार, अकरा, तेवीस यांच्यामध्ये संबंध शोधायचा आहे. मग ह्या पुन्हा एकदा थोड्या थोड्या फरकानं वाढत जाणाऱ्या संख्या आहेत. मग पहिल्यांदा सुरुवात आपण अशा प्रश्नासाठी त्या दोन संख्यांच्या मधल्या फरकानं पाहायचं, म्हणजे या दोन संख्यांच्या मधला फरक समान आहे का ते पहिल्यांदा पाहायचं. जर त्या फरकानं नाही उत्तर मिळालं तर मग गुणाकार किंवा वर्ग किंवा तर तीन, सात, बारा ह्याच्यामध्ये तसं काहीच पॅटर्न दिसत नाही आपल्याला. म्हणजे या सलग येणाऱ्या तीनच्या पटीतल्या संख्या आहेत का किंवा सलग येणाऱ्या समसंख्या आहेत का, विषम, असं काहीच नाही. मग अशा वेळेला काही उदाहरणामध्ये आपल्याला या फरकातला पण फरक, याचा अर्थ बारा आणि पुढचा हा जो फरक असणार आहे, आता ही हा फरक किती आहे माहिती नाही आपल्याला, तर हा जो फरक आहे तो सहा असायला पाहिजे, कारण मागच्या दोन फरकातला फरक चार आणि पाच आहे, म्हणजे पुढचा फरक सहा असायला पाहिजे फरकातला फरक. मग बारामध्ये सहा मिळवले तर हा फरक मिळेल तो म्हणजे अठरा. मग अठरा काय आहे तर तेवीस आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या याच्यातला फरक तो अठरा आहे. मग या लॉजिकनं फरकातला फरक मिळवू शकतो. म्हणजे इथं आता तेवीसमध्ये जर आपण अठरा मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल. मग आठ आणि तीन अकरा, आठचा एक दिला तर एक्केचाळीस ही संख्या असेल या प्रश्नचिन्हाच्या जागी. आता हे कुठं दिले पर्याय तर पर्याय क्रमांक एक मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तर ह्या पद्धतीने आपण या संख्या मालिकेला सुरुवात केली, ज्याच्यामध्ये आपण प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधल्या. हाच सेशन आपण पुढच्या हाच घटक आपण पुढच्या सेशनमध्ये कंटिन्यू करूया. आणि